गौण खनिज उत्खननाची परवानगी असलेल्या रेती साठ्यातून क्षमतेपेक्षा अधिक गौण खनिजाचे उत्खनन आणि साठवणूक करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार बुलढाणा जिल्ह्यात समोर आला होता. याबाबत खामगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या तक्रारीनंतर उघडकीस आले होते. या प्रकरणात महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दखल घेत कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर शेगाव आणि जळगाव जामोद तालुक्यातील काही रेती साठ्यांवर धाड टाकून पंचनामे करण्यात आले होते. याबाबत चौकशीअंती अवैधरित्या रेतीसाठा करणाऱ्या कंत्राटदाराला एकोणऐंशी लक्ष त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. या कारवाईमुळे रेतीसाठा करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शेगाव, संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील रेती घाटातून क्षमतेपेक्षा रेतीचा उपसा केला जात असल्याची तक्रार माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ स्थळ निरीक्षण करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल प्रशासनाला रेती घाट, रेती साठवणुकीचे ठिय्ये यांचे नव्याने स्थळ निरीक्षण आणि पंचनामे करण्याचे आदेश दिले. यावेळी या ऑपरेशनची माहिती लीक न होऊ देता खामगावचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी शासकीय अधिकारी आणि पत्रकारांना सोबत घेत रेती घाटावरील रेती साठ्यांवर धाडी घातल्या होत्या. त्यामुळे रेती माफिया आणि महसूल विभागात एकच खळबळ उडाली होती. यामध्ये शेगाव तालुक्यातील बोनगाव रेतीघाट, सोगोडा रेतीघाट, संग्रामपूर तालुक्यातील इटखेड रेतीघाट आणि जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवड रेती घाटाचा समावेश आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने विविध रेतीसाठे आणि रेतीघाटांचा पंचनामा तसेच जीपीएस यंत्रणेद्वारे तांत्रिक तपासणी करून पंचनामेही करण्यात आले होते. यामध्ये चौकशीअंती कंत्राटदार समीर दुष्यंत दलाल यांनी मौजे भास्तन येथील गट नंबर अडुसष्ट मध्ये बाराशे ब्रासची रेतीसाठा करण्याची परवानगी असताना एकोणीसशे दहा ब्रास रेतीसाठा केलेला असून त्यांनी सातशे दहा ब्रास अतिरिक्त रेतीसाठा केल्याचे सिद्ध होत आहे. सदर घाटधारक हा सरकारी रेती लिलावधारक असल्याने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांनी सन दोन हजार वीस एकवीस साठी निश्चित केलेल्या रेतीची सरासरी हातची किंमत रुपये दोन हजार एकशे एकोणसत्तर प्रति ब्रास प्रमाणे महसूल जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम अठ्ठेचाळीस सात अन्वये पाच पट दंड एकूण एकोणऐंशी लक्ष त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये सरकारी खजिन्यात भरणा करण्याकरिता आदेश पारित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे सदर दंडाचा रकमेचा भरणा सात दिवसाचे रक्कम भरण्याचे आदेश शेगाव तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी दिले आहे.
खामगाव मतदारसंघामध्ये पूर्णा नदीच्या काठावर एक शेगाव तालुका, संग्रामपूर तालुका, जळगाव तालुका यामध्ये घाट हराज झाले होते, त्याचा लिलाव झाला होता. यामधील पाच घाटधारकाविरुद्ध मी तक्रार केली होती. त्या परिसरातील शेतकरी नागरिकांनी म्हटलं होतं की या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणाची दादागिरी, दहशत या वाळू माफियांची आहे, हे दुसरे कोणालाही धंदा करू देत नाही. त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर तीस चाळीस लोक खामगावची या ठिकाणी येऊन स्वतःच त्याची तपासणी करतात, गाडीची तपासणी करतात व आम्हाला त्रास देतात. लोकांचं असं म्हणणं होतं की रात्रंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये इथून वाहनं जातात, अपघात होतात, आमचे शेतीतून गाड्या जातात, रस्ता खराब होतो, अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. तर मी त्यांची तक्रारी पाहिल्यानंतर मी देखील एका दिवशी जाऊन बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या तिथून येत होत्या. तर त्या माध्यमातून माननीय महसूल मंत्री, माननीय गृहमंत्री, माननीय एस डी ओ साहेब, माननीय जिल्हाधिकारी, आयुक्त साहेब यांच्याकडे मी तक्रार केली. त्यामध्ये सर्व मुद्दे मी त्याच्यामध्ये दिले. त्या माध्यमातून ती तक्रार दिल्यानंतर काहीच कारवाई झाली नाही. नंतर मी या ठिकाणी पालकमंत्री महोदयांनाही तक्रार दिली. त्यानंतर मी माननीय बाळासाहेब थोरात यांना भेटलो. बाळासाहेब थोरात साहेबांना मी सांगितलं की मी तक्रार दिल्यानंतर या तारखेला अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही, त्यामुळे फार सिरियस आहे. त्यांनी मग माननीय आयुक्त यांच्या माध्यमातून तात्काळ कारवाई करावी संबंधित सर्व मुद्द्यांवर दिलेल्या व अहवाल सादर करा, अशा प्रकारचं त्यांनी लेखी आदेश व फोनद्वारे त्यांना माहिती दिली. ती दिल्यानंतर त्या आदेशाची प्रत घेऊन मी कलेक्टर साहेबांकडे आलो. कलेक्टर साहेबांनी दुसऱ्या दिवशी तुम्ही तक्रार करत्यासोबत त्या ठिकाणी जा, त्या सर्व घाटीची तपासणी करा म्हणून ती दोन्ही तिन्ही एस डी ओ आणि नंतर सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी त्यासोबत मी त्याची तपासणी केली. तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाराशे ब्रास रेती साठा देण्याची त्यांना साठा करण्याची परवानगी देण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साठा मिळाला. इतर ठिकाणी जागोजागी मोठ्या प्रमाणामध्ये साठे तिथे दिसत होते. दुसऱ्या साठ्यावर जेव्हा आम्ही पाहणी करायला गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये जाग्यामध्ये जिथेही घाट होता तिथं मोठ्या प्रमाणामध्ये जी खाटा ज्या जितकं साठा उत्खनन करायचं पाहिजे जितका फुटावर त्यापेक्षा कितीतरी खालच्या स्तरावर जाऊन तिथं उत्खनन केलं गेलेलं होतं. तिथे सीसीटीव्ही कॅमेरे नव्हते, ज्या शर्ती अटी होत्या त्याचा सर्व भंग केलेला होता. कोणत्याही प्रकारचं रेकॉर्ड त्या ठिकाणी मागितल्यानंतर त्यांनी रेकॉर्ड दिलेला नाही. ज्या परवाना पासेस आहे त्या परवाना पासेस तर फार मोठ्या प्रमाणामध्ये गबाळ आहे. त्या परवाना पासेस खामगावचं नाव, परंतु हे खामगाव नाही, हे खामगाव हवेली तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील ते तिथलं खामगाव पाचशे किलोमीटरचं अंतर. त्यानंतर दुसरं अकोला, अकोला हे अकोला नाही, ते अकोला नागपूर जिल्ह्यामधील अकोला. त्यामध्ये त्या पासेसवर तिन्ही चारी जे ठेकेदार आहेत म्हणजे लिलावधारक आहे त्यावर एकाच माणसाची सही, एकाच माणसाचे अक्षर ज्या पासेस दिलेल्या आहेत त्याच्यावर संबंधित विभागाचे शिक्के नाही. म्हणून मला असं वाटलं की हे काय आहे, हे कशामुळे करतात. तर जेव्हा मी माहिती घेतली, पाचशे किलोमीटरच्या अंतराला जायला वेळ लागतो, म्हणून कोणी जर तपासणी केली तर त्या माध्यमातून एका पासवर रॉयल्टीवर पाच पाच सात सात टिपा मारायच्या, हा हेतू म्हणजे त्याच्या माध्यमातून अवैध उत्खनन, त्यामुळे मोठ्या प्रमाणात महसूल बुडवायचा हा त्यांचा हेतू होता. म्हणून हे सर्व झाल्यानंतर मी कमिशनर साहेबांना भेटलो. कमिशनर साहेबांना मी देखील सांगितलं. कमिशनर साहेबांनी म्हटलं की साहेब, ही जी आहे प्रोसिजर फार संथ गतीनं चालू आहे, फक्त यांना ते पत्र येतात, ते पत्राचं उत्तर देत नाही, अशा प्रकारची चालू आहे. कंप्लेंट दिल्यानंतर एक महिना झाला, अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही. तीन दिवसा अगोदर मी त्यांना सांगितलं तर कमिशनर साहेबांनी म्हटलं हे फार गंभीर आहे, मलाही मंत्री महोदयांच्या फोनवर पत्र त्यांनी लेखी आदेश दिलेले आहे. त्या अनुषंगाने माझ्याही स्तरावर मी समिती गठीत केलेली आहे. त्या माध्यमातून ते देखील त्याच्यामध्ये पाहतील, जर यांनी काही केलं नाही, हे दोषी असले तर यांच्यावर देखील आपण कारवाई करू, अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला होता. त्या अनुषंगाने आता तहसीलदार महोदयांनी त्यामध्ये जोडे ब्रास जास्त आहे त्या माध्यमातून जवळपास ऐंशी लाखा रुपयाचा दंड दलाल म्हणून एक आहे लिलावधारक घाट मालक, त्यांना त्यांनी ऐंशी लाख रुपयाचा दंड केलेला आहे. आता दुसरा भाग याच्यामधला हा झाला, दुसरा भाग की आता फक्त दंड झालेला आहे. आता जेव्हा माझी ही मागणी आहे की जेवढेही घाटधारक आहे त्यांना ज्या रॉयल्टी पासेस देण्यात आलेल्या आहेत त्याची सर्वांची तपासणी अत्यंत गरजेची आहे. ती जर आपण तपासणी केली तर एकाच माणसाची अक्षरं, एकाच घाटावरून त्या दिलेल्या पावत्या, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्खनन, ह्या सर्व गोष्टी समोर येतील. म्हणजे खोटे डॉक्युमेंट तयार करणं, रेती साठा म्हणजे जेवढी परवानगी होती बाराशेची त्याच्यापेक्षा जास्त रेती तिथून उचलून साठा करणं, म्हणजे तिथली रेती चोरणं, खुलेआम चोरणं, मग आणखी डॉक्युमेंटची हेरफेर करणं, अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतर त्यांचा उत्तर त्यांना देणं नाही, त्याची माहिती देणं नाही, या ज्या बाबी आहे अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहेत. मग त्याची तपासणी होऊन त्याचा ठेका जो आहे रद्द करण्यात यावा, त्यांना भविष्यात कोणत्याही हरासीमध्ये बोलण्या त्यांच्या बोलण्याचा त्यांना मुभा देऊ नये. त्याचप्रमाणे सर्व डॉक्युमेंट त्यांनी फॉल्स तयार केले असतील तर त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात यावं, अशा प्रकारची मी मागणी केलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे, जे प्रथमदर्शनी जे डॉक्युमेंट माझ्याकडे आलेले आहे त्या माध्यमातून संबंधितावर फौजदारी स्वरूपाची कारवाई होईल.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Buldhana.